सर नमस्कार. आज या ठिकाणी आपल्याला प्रशस्तीपत्रक प्राप्त झालेले आहे.
नमस्कार.
काय माहिती द्याल, काय सांगाल, आपली ओळख सांगा.
मी माझं नाव श्रावण रामदास खंडागळे. मी जे माझा जिल्हा जालना जिल्हा. मी जालना जिल्ह्यातील सरांजवळ कमीत कमी दीड दोन वर्ष झालं अकॅडमी शिकतो आहे. सरांची जी मी सरांची जे आमच्यासाठी कष्ट घेतात ते कष्ट आम्ही कष्टाची चीज आम्ही एक दिवस नक्कीच करणार. श्री रणजित रणजित दादा भाऊ काकडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रनिंग स्पर्धा ठेवण्यात आली होती. त्यांच्या यांच्या स्पर्धेमुळे आम्हाला प्रेरणा भेटली आणि त्या स्पर्धेत आम्ही त्या स्पर्धेमुळे आम्ही अजून पेटून उठलेलो आहे. पुढच्या प्र प्रत्येक स्पर्धेत आम्ही यश नक्कीच मिळवू आणि येणाऱ्या भरतीत आम्ही नक्कीच भरती होऊ. आणि शंकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नक्कीच महाराष्ट्र पोलीस होऊ. धन्यवाद.
नमस्कार. मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आज रणजित भाऊ काकडे यांचा वाढदिवस, त्यानिमित्ताने आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. तर त्या निमित्ताने एक आगळा वेगळा उपक्रम आज पुरुष उमेदवार पाच किलोमीटर रनिंग टायमिंग, त्याचबरोबर महिला उमेदवार तीन किलोमीटर रनिंग टायमिंग हा घेण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये सर्वच विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट असा प्रतिसाद दिलेला आहे आणि सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक मी शुभेच्छा देतो आणि त्यांचं स्वागत करतो. त्यांच्या सर्व खेळाडूंसाठी एकदा, स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. पहा, वाढदिवस अनेक प्रकारे आपण साजरे करत असतो, परंतु तुम्हाला तर माहित आहे ताई, एक तारखेपासून पोलीस भरती चालू झालेली आणि त्यामध्ये एस आर पी असेल, वन विभाग असेल किंवा स्टाफ सिलेक्शन असेल, त्यामध्ये पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर मुलींसाठी हा टायमिंग असतो. तर मी दर गुरुवारी टायमिंग घेत असतो, परंतु जसं भाऊंनी सांगितलं की आज वेगळाच तो माहोल, जोश होता आणि माझा टायमिंग आणि हा टायमिंग यात खूप तफावत आहे आणि आपले विद्यार्थी एक एक मिनिट, काही काही सेकंद कमी या ठिकाणी लागलेले आहेत, त्यांच्यासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि आमच्यासारख्या शिक्षकांना हेच हवं असतं, मुलांची प्रगती. आणि त्याच निमित्ताने हा जो कार्यक्रम आगळावेगळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आपले रणजित भाऊ काकडे मित्र परिवार असेल आणि गणेश भाऊ, त्यांचं हा त्यांचं खूप मोठं या ठिकाणी योगदान आहे. मला तीन चार दिवस अगोदर बोलवणं, ह्या कार्यक्रमाचे सगळं नियोजन करणं, सगळ्या गोष्टी सांगणं, यांना त्यांना फोन करणं, ह्या सर्व हातभार खरं यांचा सत्कार झाला पाहिजे असं वैयक्तिक मला वाटतं की गणेश भाऊंचा एक सत्कार तुमच्या हातचा झाला पाहिजे. ताई, भाऊंसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
काय होतं, त्यामागे करता त्यांची भूमिका खूप त्या ठिकाणी वेगळी असते आणि त्यांचा तर सत्कार या ठिकाणी झालाच पाहिजे. गणेश भाऊंसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या. धन्यवाद भाऊ, धन्यवाद ताई. पा जवळपास आठवडा झालं यांची त्या ठिकाणी धावपळ चालू आहे. त्यांनी मला सांगितलं की सर, मी दरवर्षी जे काही आपले काकडे कुटुंब आहे त्यांचा वाढदिवस साजरा करतो, मग त्या ठिकाणी अपंग त्या संस्थेत जाणं ठीक आहे, गरजूवंत जे काही विद्यार्थी आहेत त्यांना मदत करणं हे दरवर्षी करत असतात. परंतु पोलीस भरती चालू झालेली आहे तर आपण विद्यार्थ्यांसाठी काहीतरी आगळा वेगळा कार्यक्रम घेतला पाहिजे, तर तुम्हाला काय वाटलं? मग मला माहित आहे की बाबा ग्राउंड महत्वाचं असतं, त्या निमित्ताने हे विद्यार्थ्यांची प्रॅक्टिस होऊन जाईल. त्यानुसार मग हा हे नियोजन चालू केलं. रात्री तरी आम्ही जवळपास इथं अकरा वाजेपर्यंत होतो आणि भाऊ पण खूप उशिरा गेले आणि जाता जाता मला एवढं सांगितलं, सर तुम्हाला तीन वाजता उठायची लवकर सवय आहे, मी काही एवढे लवकर उठत नाही, पण पाच वाजता तुम्ही आवर्जून मला फोन करा, कारण उद्याचं जे नियोजन आहे ते त्या ठिकाणी करायचं आहे. तर असं हे उत्कृष्ट प्रकारे नियोजन केलेलं आहे. तर त्याबद्दल सर्वांचा मी आभार मानतो आणि असेच वाढदिवस साजरे केले पाहिजेत. आपले सर्व प्रशिक्षणार्थी विद्यार्थी इंद्रायणी कॉलेज आठ एकर ग्राउंडमध्ये मॅडम प्रॅक्टिस करतात आणि आप्पांच्या मार्गदर्शनाखाली जवळपास अडीचशे विद्यार्थी महाराष्ट्र पोलीस झालेत आणि जवळपास एकोणीस पी एस I झाले. आणि विशेष म्हणजे की आपल्या मावळातले जवळपास तेरा चौदा पी एस I, मग ओमकार बेगडे असेल आपले आमदार त्यांचे पुतणे नाही का, तर मालपोटे असेल, असे मोठमोठे अधिकारी त्या ठिकाणी घडलेले आहे. आप्पांचं कार्य हे खूप मोठं आहे. प्रत्येक वेळेस काही अडचण असेल तर मला त्या ठिकाणी आवर्जून मदत करतात, स्वतः फोन करतात. आताही मी त्यांना फोन केलता की ते बोलले की सर मीटिंग चालू आहे, मला या जमणार नाहीये. आणि अजून तिच्या पलीकडे सांगायचं म्हटलं तर ताई, आपण मी ग्राउंडला गेल्यानंतर पाच वाजता अडचण आली तर फोन करत असतो आणि एकही दिवस झाला नाही की आपण फोन उचलला नाही. आणि त्या ठिकाणी हे असा हा प्रकार. एक छोटंसं जर सांगायचं म्हटलं, आपलं लेखी पेपर असतो, सकाळी लवकर घेत असतो आणि त्यावेळेस पाऊस चालू होता, विद्यार्थी पॅसेजमध्ये बसले होते. आपण कुठून कळलं माहीत नाहीये, आपणनी मला एक जनरली सव्वा सहाच्या दरम्यान फोन केला की मुलं तिथून पहिल्यांदा उठवा आणि हॉलमध्ये जाऊ द्या. म्हणजे एवढं बारीक लक्ष आपणचं असतं. आपणसाठी खरंच एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना बोलवलं, त्यांचा सत्कार केला आणि ह्या आगळ्या वेगळ्या रनिंग स्पर्धा घेण्यात आल्या. त्यामध्ये सर्व मुलांचा सहभाग झालाच आहे केवळ तुमच्यामुळं, ठीक आहे. आणि गोरख भाऊंचं खूप खूप लक्ष असतं, प्रत्येक मुलांना पण त्या ठिकाणी काही अडीअडचण आल्या तर आवर्जून सांगतात. ग्राउंड बाबत तर ते आवर्जून चक्कर मारतात, मुलांना असा गोळा पाहिजे, असं ग्राउंड पाहिजे. जरी आपल्या इंद्रायणी कॉलेजच्या इतर मुलांचं इतर खेळ प्रकार घेतात, आपल्या शंभरच्या साईडला ठेवून, जेणेकरून तुम्हाला भरतीमध्ये काही अडचण नाही यावी म्हणूनसाठी गोरख भाऊंचा पण खूप मोठा खारीचा वाटा आहे, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. धन्यवाद. जास्त वेळ मी घेत नाहीये, सकाळी सगळे साडेचारला उठलेले, ठीक आहे. तर मी या ठिकाणी थांबतो. भाऊंना पुन्हा एकदा हात वर करून शुभेच्छा द्यायच्या, जोरदार टाळ्या वाजवायच्या. धन्यवाद.
सर नमस्कार.
नमस्कार
अ, आज आपण अ, काव्य करिअर अकॅडमी या ठिकाणी अ, इम्रान हॉटेल या ठिकाणी आहोत आणि अ, आपल्या सर्वांना एक सकाळी जी रनिंग स्पर्धा झाली त्याच्यानिमित्त सगळ्यांना एक प्रमाणपत्र देखील प्राप्त झालेलं आहे. काय सांगाल, आपली ओळख सांगावी.
सर, माझं नाव सार्थक वाघुले. मी राहणार गाव माझं खेड. अ, मी ह्या अकॅडमीत जवळजवळ आठ महिने इथं आहे.
बर. बर.
अ, सर, सकाळचं म्हणायचं म्हणलं तर सर खूप अवघड होता तो. तरी मग खूप कंटिन्यू तीन चढ, कंटिन्यू तीन उतार.
बर. बर.
म्हणजे सर असं झालं की खूप थकलो, खूप त्रास झाला.
बर. मग रोजची प्रॅक्टिस आणि आजचा काय फरक होता का?
सर, रोजची प्रॅक्टिस म्हणलं तरी आपण नॉर्मलच करतो, पण त्या दिवशी एक वेगळा ज्यूस होता.
बर. बर.
म्हणजे अपेक्षेपेक्षा माझा खूप कमी टायमिंग आला. कधी माझा तेवीस यायचा, बावीस यायचा, पण यावेळेस वीसच्या आसपास टायमिंग आला आणि नंबरही चांगला.
बरं, आता पोलीस भरतीत आपल्याला जायचं, आपल्याला पोलीस अधिकारी व्हायचं आहे. काय होतं पहिल्यापासून स्वप्न होतं की आत्ता काय झालं, म्हणजे आपल्या घरची परिस्थिती काय सांगाल आपण?
अ, सर खरं सांगू का सर, माझं आता आता बावीस रनिंग आहे आणि खरं सांगू का, मी ह्या क्षेत्रात खूप उशिरा उतरलो.
बर.
मग पहिल्यापासून असं काही स्वप्न नव्हतं मला की पोलीस भरतीच करायची, पण व- वडील म्हणले तुला करायचं असेल तर कर.
बर. बर.
मग त्याने मला अकॅडमीत टाकलं.
बरं, आणि घरी अ, कुटुंबात कोण कोण आहे, काय सांगाल?
अ, घरी मग माझे वडील रिटायर आर्मी एक्समॅन आहे.
बर.
अ, त्यांचे जरा मेडिकली मेडिकल कॅटेगरी असल्यामुळे ते मेडिकली अनफिट आहे, त्यामुळे ते पोलीस भरती देऊ शकले नाही, नाहीतर ते आता पोलीस असते असं झालं.
बर. बर.
आणि आ- घरी आपले हो काय म्हणतात ते, आई आहे घरी आणि बहीण एक लग्न झाले.
बर.